चला, आलेत का रे बो सर्व? आले असतील तर या व्हिडिओला एक लाईक करा पटकन. या व्हिडिओला एक लाईक झालाच पाहिजे. तुमच्यासाठी माहिती आहे, माझ्यासाठी नाही. आणि मी तुम्हाला काय सांगितलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण नवीन अपडेट, छोटी असो किंवा मोठी असो, संपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. आणि बघा, सर्वात मोठी खुशखबर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. त्यामुळे पटकन एक लाईक झालाच पाहिजे, एक लाईक पटकन झालाच पाहिजे मित्रांनो या व्हिडिओला. आणि नवीन असाल तर चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, राज्यात नवीन योजना सुरू झालेली आहे माझी लाडकी बहीण योजना. आणि सर्व महिलांना किती पैसे मिळणार आहेत? महिन्याला पंधराशे रुपये. महिन्याला मित्रांनो पंधराशे रुपये सर्व महिलांना मिळणार आहेत. तर मग आता याबद्दल रोज काही ना काही रोज काही ना काही नवनवीन अपडेट येत आहेत. कधी ॲप अपडेट करायला सांगतायत आणि कधी कागदपत्रामध्येच बदल होत आहे. आता मित्रांनो हा सर्वात मोठा पॉईंट झालेला आहे कागदपत्र संदर्भात. आता तुमच्याजवळ जरी उत्पन्नाचा दाखला नसेल तर काही हरकत नाही, राशन कार्डमध्ये नाव नसेल तरीही काही हरकत नाही. आता एक नवीन यामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे, एक नवीन बदल यामध्ये करण्यात आलेला आहे. आता तो बदल काय आहे तोच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला मित्रांनो, काय नवीन बदल आहे तो बघूया. तर बघू शकता, आता तुम्हाला उत्पन्नाचा दाखला पण लागणार नाही किंवा राशन कार्डमध्ये तुमचं नाव नसेल तरीही काही हरकत नाही. तर तुम्ही आता तुमचं स्वतःचं सो घोषणापत्र बनवू शकता. आणि हे घोषणापत्र बनवणं खूपच सोपं आहे. आणि हे कसं बनवायचं ते तुम्हाला मी सांगतो, हे मी तुम्हाला देणार आहे. बघा काय करा, आता तुम्हाला हे सो घोषणापत्र जरी तुम्हाला पाहिजे असेल तर काय करा, या व्हिडिओचं जे टायटल आहे टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल, तिथे मी Telegram चॅनलची लिंक दिलेली आहे. पहिलीच लिंक आहे टेलिग्रामची, त्यावरती क्लिक करायचं आहे. बघा, तुम्हाला टेलिग्रामची लिंक समजत नसेल तर कोणी तुमच्या गावात कोणी असेल ज्याला वाचता लिहिता येतं तर त्यांच्याजवळ जा आणि त्यांना सांगा की मला या भाऊच्या या दादाच्या टेलिग्राममधून सो घोषणापत्र डाउनलोड करून द्या, तर ते तुम्हाला लगेच करून देतील. तर काय करा, या व्हिडिओचं टायटल तुम्हाला दिसत आहे त्यावरती क्लिक करा, Telegram चॅनलची लिंक आहे, Telegram चॅनलच्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपल्या Telegram चॅनलवरती हे जे घोषणापत्र आहे ते मिळेल. आणि हे मिळाल्यानंतर तुम्हाला हे याची प्रिंट काढून घ्यायची आहे आणि हे भरून द्यायचं आहे. जरी तुमच्याजवळ उत्पन्नाचा दाखला नसेल, राशन कार्डमध्ये नाव नसेल, त्यासाठी आलं लक्षात, म्हणजे संपूर्ण क्लिअर करून दिलं. आता आता हे डॉक्युमेंट्स पण जरी यूज केलं तरी चालेल, काही हरकत नाही.
काहीच हरकत नाही. आता एकदम मित्रांनो सोपं करून दिलेलं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या माता बहिणींपर्यंत पोहोचवा, खूपच महत्त्वाची माहिती आहे. तर बघा आता हे सो घोषणापत्र कसं भरायचं. आता जी महिला उमेदवार या योजनेचा, या स्कीमचा लाभ घेत आहे त्यांचं नाव इथे भरायचं आहे. त्यानंतर इथे म्हणजे कोणाची पत्नी आहे किंवा मुलगी आहे असं इथे भरायचं आहे. ओके, त्यानंतर वय, व्यवसाय काय आहे, राहणार, तालुका, जिल्हा याद्वारे घोषित असं इथे भरून द्यायचं आहे. आता ज्या महिलेचं नाव अमुक अमुक असेल ते इथे भरून द्यायचं. त्यानंतर म्हणजे मुलगी आहे का, म्हणजे कोणाच्या अविवाहित आहे की विवाहित आहे. अविवाहित असेल, बघा लक्षपूर्वक आहे का बरं, अविवाहित असेल तर इथे तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे स्त्रीमध्ये, आणि जरी तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या पतीचं नाव टाकायचं आहे. ओके, आलं लक्षात. आणि ते इथे असं क्लिक करायचं आहे मित्रांनो, म्हणजे तुमच्या पेनानेच करून द्या, मग नंतर अपलोड करायच्या टाईमला ते संपूर्ण समजेलच तिथे. ओके, आणि इथे बघा आता काय भरायचं आहे हा महत्त्वाचा पॉईंट आहे, समजून घ्या. उत्पन्नाचे साधन काय आहे, तुमचं उत्पन्नाचे साधन काय आहे, शेती आहे, कृषी उद्योग आहे, दुग्ध व्यवसाय आहे, शेतमजुरीतून मिळणारे उत्पन्न आहे, अन्य मजुरी आहे, अन्य व्यवसाय, उद्योगधंदा, व्यापार, शेती व्यतिरिक्त अन्य स्थावर मालमत्तेपासून मिळणारे उत्पन्न, तसेच नोकरी, मानधन वगैरे इथे सर्व दिलेलं आहे, सर्व दिलेलं आहे. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, वार्षिक उत्पन्न एक तीन वर्ष, म्हणजे ते तीन वर्षाचं दिलेलं आहे ते, तर तुम्ही एका वर्षाचं पण इथे उत्पन्न लिहू शकता. इथे हा मधला कॉलम भरा किंवा हा पहिला कॉलम भरा, कुठला एक कॉलम भरा. तुमचं जे उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षा कमी असणे गरजेचे आहे, तेव्हाच तुम्ही या स्कीमचा लाभ घेऊ शकता. दोन पॉईंट पाच लाखपेक्षा कमी, आलं लक्षात. तर इथे तुम्हाला ते भरून द्यायचं आहे, आलं लक्षात. त्यानंतर उत्पन्नाचे साधन काय आहे, उत्पन्नाबाबत थोडक्यात माहिती, म्हणजे तुम्ही शेती करत असाल तरी ते शेती करतो असं वगैरे याबद्दल थोडक्यात माहिती देऊन द्या. कृषी उद्योग असेल तर त्याबद्दल थोडी, शेतमजूर असेल किंवा मजुरी करत असाल तर त्याबद्दल तुम्ही जे पण काम करत असाल त्याबद्दल छोटीशी माहिती ते जे रकाने जेवढं दिलं आहे तेवढं भरून द्या. ओके, झालं सिम्पल. त्यानंतर पुढे काय करायचं तुम्हाला, त्यानंतर बघा शासन निर्णय वगैरे दिला आहे ते प पत्र अ, हे प पत्र अ स्वयं घोषणापत्र पण भरून द्यायचं आहे. इथे तुमचं नाव वगैरे ते जे पहिले वरती मी सांगितलं तेच भरून द्यायचं इथे, आणि आपण माहिती वगैरे सत्य भरलं का ते वगैरे, ठिकाण, दिनांक, आणि इथे मोबाईल नंबर तुमचा टाकायचा आहे, बस झालं. इथे सो घोषणापत्र लिहून देणाऱ्यांची सही, ते सही तुमची करायची की अंगठा असेल तर अंगठा द्या, काय हरकत नाही. हे संपूर्ण भरल्यानंतर तुम्हाला हे डॉक्युमेंट्स जिथे उत्पन्नाचा दाखला सांगितला आहे, राशन कार्ड सांगितलं आहे, तिथे अपलोड करू शकता आणि तुमचा फॉर्म हा सक्सेसफुल होऊन जाईल. बघा, तर हे सो घोषणापत्र चालणार आहे आणि तुमचा फॉर्म हा सक्सेसफुली होऊन जाणार आहे. बघा, तर एक जबरदस्त हा निर्णय या स्कीममध्ये घेण्यात आलेला आहे. उत्पन्नाचा दाखला किंवा राशन कार्ड नसेल तर तुम्हाला आता हे सो घोषणापत्र त्यामध्ये ॲड करता येणार आहे. आणि एक ही आपल्यासाठी खुशखबर आहे, कारण उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी आपल्याला लाईन लावायची गरज नाही किंवा आपलं जरी नाव राशन कार्डमध्ये नसेल तर घाबरण्याची पण काही गरज नाही. तर आपण सो घोषणापत्र इथे लिहून आपण ही माहिती भरून डायरेक्टली या स्कीमचा लाभ घेऊ शकतो आणि हे सो घोषणापत्र तिथे अपलोड करून या स्कीमचा आपल्याला शंभर टक्के लाभ भेटणार आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांचं मी धन्यवाद देतो, तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं पण मी इथे धन्यवाद त्यांना देतो, कारण हे संपूर्ण त्यांनी जे आपल्याला डॉक्युमेंटची मर्यादा आहे ती पूर्णपणे कमी करून दिलेली आहे. एकदम शॉर्टकट पद्धतीने हा फॉर्म त्यांनी आता करून दिलेला आहे, त्यामुळे आता जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही, तुम्ही हे करू शकता. ओके, Telegram चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही हे सो घोषणापत्र डाउनलोड करून ही माहिती भरून अपलोड करू शकता. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला ही माहिती कळाली असेल मी काय सांगितलेलं आहे तर. ओके, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मी तुम्हाला सर्व माहिती देत आहे, सर्व टोटल गोष्टी तुम्हाला सांगत आहे, सर्व जी लहान अपडेट असो, नवीन अपडेट असो, सर्व टोटल गोष्टी मी देण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे ते. तर त्यामुळे सर्वांनी या व्हिडिओला लाईक करायचं आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा. बघा, चॅनल पण सबस्क्राईब करून घ्यायचं आहे तुम्हाला, चॅनल पण सबस्क्राईब करा आणि घंटीचं बेल आयकन प्रेस करून ऑल नॉर्थ सिलेक्ट करा, म्हणजे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. ओके, सो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, आणि हा व्हिडिओ आपल्या माता बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, त्यांना हे समजू द्या, कारण ते अजून टेन्शन घेत आहेत की कागदपत्र हे लागेल ते लागेल, तर त्यांना सांगा की टेन्शन दूर झालं आहे, सो घोषणापत्र पण भरून तुम्ही या स्कीमचा लाभ घेऊ घेऊ शकता असं त्यांना सांगा आणि हे तुम्ही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना हा व्हिडिओ दाखवा. Okay, so thank you very much. आणि असंच सपोर्ट करत राहा आपल्या चॅनलला, कारण एवढे जण आपले व्हिडिओ बघत आहेत आणि सर्व माहिती मी तुम्हाला देण्याचा पण प्रयत्न करत आहोत. काही छोटी किंवा मोठी अपडेट असेल तर नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. धन्यवाद.